पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Kalyan Dombivli महानगरपालिका नेहमीच कोणत्या ना कोणत्या वादात असते. आता देखील एकाच ठिकाणी असलेल्या दोन जणांना कारवाईची नोटीस देण्यात आली. मात्र राजकीय दबावाखाली सहाय्यक आयुक्तांनी केवळ एकावरच कारवाई केली असल्याचा आरोप बाधित जागा मालकाने केल्याने केडीएमसीच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभे केले जात आहेत. कल्याण पश्चिमेतील गोल्डन पार्क समोरील प्रस्तावित डीपी रस्त्यात जागा मालक अजय सावंत यांची जागा असून या ठिकाणी त्यांनी पत्रे लावले होते. रस्त्यात बाधित होणाऱ्या या जागेबाबत सावंत यांना केडीएमसीने नोटीस जारी केली होती. याच जागेच्या समोरील सावंत यांच्या जागेत एकाने अतिक्रमण करत जिम सुरू केले असून याबाबत सावंत यांनी केडीएमसीला तक्रारी केल्या. मात्र तरी देखील केडीएमसी कारवाई करत नसल्याने त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायालयाच्या आदेशानंतर केडीएमसीने संबंधितांना केवळ नोटीस दिली. दोन्ही ठिकाणी एकाच वेळी कारवाई करण्यात येईल असे केडीएमसीकडून सांगण्यात आले. मात्र आज कारवाई असताना केडीएमसीच्या क प्रभागाचे सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात यांनी केवळ अजय सावंत यांच्या पत्र्यांवर कारवाई केली.